Smart Ahmednagar News.
Mahatma Phule education सोसायटीचे सखाराम मेहेत्रे प्राथमिक विद्यालय, केशवराव गाडीलकर हायस्कूलमध्ये महाराष्ट्र दिन व कामगार दिन उत्साहात साजरा करण्यात आला. शिक्षक पालक संघाचे सदस्य राजेंद्र साठे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. याप्रसंगी संस्थेचे सचिव नामदेवराव गाडीलकर, सदस्य अनिलराव शिंदे, सर्व शिक्षक, शिक्षिका, विद्यार्थी व पालक उपस्थित होते. उपसंपादक शुभदा भिंगारदिवे, bureau report, Smart Ahmednagar News.